नमस्कार, मी प्रिया मॅडम, अ, Sai Horizon या कंपनीची डेव्हलपिंग डायरेक्टर आहे. आज आपल्या कंपनीने जे मॅट्रेस आणलेला आहे, बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, ते मॅट्रेस आपण पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी एका लेडीजला दिलेला आहे. तर त्या लेडीजचा आपण एक अनुभव तुम सगळ्यांसाठी शेअर करणार आहोत. त्या लेडीजपर्यंत हे प्रोडक्ट्स गेलेलं आहे. त्या लेडीजने हे प्रोडक्ट्स यूज केल्यानंतर त्या लेडीजला काय फरक जाणवलेला आहे आणि तिच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे आपण सर्वशी त्यांच्याकडून ऐकूया. तर आपण मॅडमचा परिचय करून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
अ, मॅडम, तुम्ही हे जे प्रोडक्ट घेतलेलं आहे, हे प्रोडक्ट तुमच्याकडे कोणामार्फत आलेलं आहे आणि तुम्हाला हे प्रोडक्ट घेतल्यानंतर किंवा घेण्या अगोदर जो काही त्रास होता किंवा घेतल्यानंतर जो काही फायदा जाणवलेला आहे, तो आपल्या प्रेक्षकांना सांगावा ही मी तुम्हाला विनंती करते.
पहिल्यांदा मी माझं नाव सांगते. माझं नाव सौ रोहिणी अंकुश धोडमिसे, राहणार हडपसर. मी जिल्हा परिषद या कार्यालयामध्ये केंद्रप्रमुख या पदावर कार्यरत आहे आणि मला या प्रोडक्टबद्दल त्यांचं नाव सांगतो, श्रीयुत संजय जराड यांनी या प्रोडक्टबद्दल, कंपनीच्या प्रोडक्टबद्दल मला माहिती दिलेली आहे. आणि मला या प्रोडक्ट घेण्यापूर्वी मी एक शुगर पेशंट आहे. शिवाय दो तीन वर्षापूर्वी मी पॅरालिसिस पेशंटही होते. असे दोन्ही आजार माझ्या बरोबर आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण त्यांनी प्रोडक्ट दिल्यानंतर या प्रोडक्टची माहिती सांगितली की कशा पद्धतीनं वापरायचं आणि त्याचा यूज केल्यानंतर काय फायदे होतील, हे सर्व बाबतीत त्यांनी मला माहिती सांगितली आणि त्या माहितीनुसार मी ते प्रोडक्ट वापरलेलं आहे, ते मॅट्रेस वापर वापरलेलं आहे. आणि ते यूज केल्यानंतर मला असं वाटलं की जे माझ्या जो अंगामध्ये जडत्व असतं ते एक जडत्व सकाळी उठल्या उठल्या मला एक ते दिसून आलेलं नाही आहे. आणि दिवसभराचे जे माझं कामाचं स्वरूप आहे त्या कामाच्या स्वरूपामध्ये सुद्धा असं फ्रेश वाटतं. म्हणजे हे प्रोडक्ट निश्चित ज ज्याचे ज्याच्याजवळ बी पी, शुगर यासारखे आजार आहेत या मा व्यक्तीने जर हे प्रोडक्ट वापरलं तर निश्चितच त्याला त्याचा फायदा होणार आहे.
Thank you madam. तर अ, तुम्ही हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट तर खूप छान जाणवलेलाच आहे. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नक्कीच सांगा का हे प्रोडक्ट सगळ्यांना यूज करणं खूप गरजेचं आहे. फक्त शुगर, डायबिटीस आणि बीपीसाठीच नाही, तर हे ऑलरेडी सगळ्या प्रोडक्ट आजारावरती, शंभर आजारांवरती ह्या प्रोडक्टचा उपयोग होतोय. तर अ, प्रेक्षकांना सगळ्यांनी ऐकलेलंच आहे, मॅडमचे सगळे अनुभव ऐकलेले आहेत, सगळ्यांना कळालेलंच आहे का ह्या प्रोडक्टमुळे किती फायदे होत आहेत. तर ज्या कोणाला हे प्रोडक्ट्स पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर Sai Horizon ह्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून हे कंपनीचं प्रोडक्ट सगळ्यांनी घ्यायचं आहे आणि आपले जे काही आजार आहेत त्या आजारातून सगळ्यांनी सगळ्यांना मुक्तपणा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.